Jeevan Bhaashye Khand 2. लेखक जे. कृष्णमूर्ती. 1. सर्जनशील सौख्य. त्या महान वैभवशाली नदीच्या तीरावर एक नगर वसलेलं आहे. नदी तीरावरील घाटांच्या लांब रुंद प्रशस्त पायऱ्या थेट प्रवाहापर्यंत पोचलेल्या आहेत. या प्रशस्त पायऱ्यांवर जणू काही साऱ्या विश्वाचा व्यवहार चालला आहे असं वाटतं. अगदी पहाटेपासून ते अंधार पडल्यानंतरही या पायऱ्या लोकांनी गजबजलेल्या असतात. नदी प्रवाहापाशी पोचलेल्या पायऱ्यांवर अनेक लोक ध्यानस्थ बसलेले दिसतात. कुणी आपल्या इष्ट दैवतांचं चिंतन करत असतात, कुणी आपापल्या आशा आकांक्षांच्या विचारात मग्न असतात, तर कुणी मंत्र आणि जप करण्यात गढून गेलेले असतात. आसपासच्या देवळातून घंटानाद होत असतो. मशिदीतून प्रार्थनेसाठी तार स्वरात आवाहन केलं जात असतं. कोपऱ्यावर कुणीतरी भजन म्हणत असतं आणि त्याच्या भोवती जमलेला विशाल लोकसमुदाय मोठ्या आस्थेनं ते श्रवण करत असतो. नगराच्या या भागापलीकडे नदीच्या वरच्या बाजूला एक वेगळ्याच प्रकारची वस्ती आहे. ही वस्ती नदी किनारा सोडून काही मैल आत पसरलेली आहे. येथील प्रशस्त रस्त्यांच्या दुतर्फा प्रच्छाय वृक्षांच्या रांगा आहेत. पण विद्यानगरीच्या या विस्तीर्ण क्षेत्रात प्रवेश करण्यासाठी नदी किनाऱ्यालगतच्या एका घाणेरड्या अरुंद बोळामधून जावं लागतं. इथे देशाच्या नाना विभागातून आलेले विद्यार्थी आहेत. त्यांच्यात चळवळेपणा, कोलाहलप्रियता आहे आणि उत्सुकताही आहे. येथील प्राध्यापकात मात्र शिष्टपणाच प्रामुख्याने आढळतो. अधिक पगार आणि वरची जागा मिळवण्यासाठी अनेक कारस्थानं करण्यात ते अहर्निश गुंतलेले असतात. विद्यालयात आलेले विद्यार्थी एकदा शिक्षण पुरं करून निघून गेले की पुढं त्यांचं काय होतं याची कुणालाच फारशी फिकीर असल्याचं दिसत नाही. हे प्राध्यापक विद्यार्थ्यांना विशिष्ट माहिती आणि ज्ञान आणि त्या त्या विषयाचं विशिष्ट तंत्र अवगत करून देतात आणि हुशार विद्यार्थी हे सारं चटकन ग्रहणही करतात. आपण शिकवत असलेल्या विद्यार्थ्यांना एकदा पदवी प्राप्त झाली की प्राध्यापकांचं काम संपलं, कारण त्यांना स्वतःला नोकरीची सुरक्षितता लाभलेली असते, स्वतःचं कुटुंब असतं. पण विद्यार्थी मात्र एकदा पदवी पदरात पडून बाहेर पडले की त्यांना जीवनातील असुरक्षिततेला आणि नाना प्रकारच्या अडचणींना तोंड द्यावं लागतं. अशा प्रकारच्या शैक्षणिक संस्था, अशा प्रकारचे शिक्षक आणि असे विद्यार्थी हे देशभर सगळीकडेच पसरलेले असतात.
या विद्यार्थ्यांपैकी काही जणांना कीर्ती आणि मानमान्यता प्राप्त होते. बाकी सारे मात्र कसाबसा संसार आणि कशीबशी नोकरी करत जीवनाशी झगडत एक दिवस मरून जातात. वस्तुतः प्रत्येक देशाला कुशल यंत्रतंत्रज्ञ आणि उत्तम शासन करू शकणारे कार्यक्षम शासक हवेच असतात. त्याचप्रमाणे सैन्यात, धर्मसंस्थात आणि उद्योगधंद्यात योग्य आणि कार्यक्षम माणसांची गरज असतेच. जगात सगळीकडेच हे आढळून येतं. आपलं वरचं जे संबोध मन असतं ते नाना प्रकारच्या माहितीनं आणि ज्ञानानं गच्च भरून टाकण्याची ही जी प्रक्रिया शिक्षण संस्थांमधून चाललेली असते तिच्यामागे केवळ एकच हेतू असतो. एखादं तंत्र शिकून घ्यावं आणि त्याच्या साह्याने नोकरी किंवा उद्योगधंदा मिळवावा, एवढाच इथे हेतू असतो. आजच्या आधुनिक जगात चांगली नोकरी किंवा व्यवसाय मिळवणं हे चांगल्या तंत्रविशारदाला सुलभ असतं, हे उघडच आहे. पण एवढ्यानेच काम भागतं का? जीवनात येणाऱ्या नाना गुंतागुंतींच्या समस्यांना तोंड देण्याचं सामर्थ्य तंत्रज्ञ नसलेल्या माणसापेक्षा तंत्रविशारदामध्ये अधिक असतं असं थोडंच आहे. वस्तुतः नोकरी किंवा व्यवसाय हा जीवनाचा केवळ एक अंश असतो. जीवनाचे इतर अंश हे सूक्ष्म, गुप्त आणि रहस्यमय असे असतात. जीवनाच्या एकाच अंशावर जोर देण्यानं आणि इतर अंशांकडे दुर्लक्ष करण्यानं माणसाच्या कृती या विकृत स्वरूपाच्या आणि विघटनात्मक होणं अपरिहार्यच आहे. पण आजच्या जगात सगळीकडे नेमकं हेच घडून येत आहे आणि याचमुळे विरोध, संभ्रम आणि दुःख ही सगळीकडे अधिकाधिक वाढत चालली आहेत. अर्थात काही थोडीशी अपवादभूत माणसंही या जगात
Sample complete. Ready to continue?